तर ही बघा प्लेटमधून ना लगेच वडी अशी सुटली जाते, जशी आपण ठेवतो ना तशीच सुटली जाते, चिटकत नाही थोडी सुद्धा. तेल लावल्यामुळे ह्या प्लेटला वडी आहे ती चिकटली जात नाही, त्यामुळे थोडंसं तेल लावायचं ज्या वेळेला वडी आपण याच्यावरती शिजवायला ठेवतो त्यावेळेला. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर कालच्या व्हिडिओला ताईंनी खूप छान छान प्रेम दिलं आणि खूप छान आवडलेला आहे सर्वांना व्हिडिओ कालचा. खूप छान अशा कमेंट केलेल्या होत्या की तुमचं गाव खूप छान आहे, झाडी वगैरे खूप आहे. तर हो ताईनो, आमच्या इकडे ना खूप अशी झाडी आहे. तर गावावरून येताना ना ऊस सुद्धा आणलेले आहेत, तर दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, त्यानंतर इथं तांदूळ पण घेऊन आलेली होती. तांदूळ वगैरे इथं घ्यायचं ना म्हटलं तर खूप महाग आहेत, चौऱ्याऐंशी रुपये किलो किंवा चौसष्ट रुपये किलो असं तांदूळ आहे. त्यामुळे म्हटलं पायलीवरती परवडतं म्हणून मी गावावरून ना तांदूळ घेऊन आली. आणि विघ्नेश सुद्धा आता बाहेर गेलेला, आत्ताच आलेला आहे. एक तास ना क्रिकेट खेळायला जातो तो कधीतरी, तर आज गेला होता. त्याला म्हटलं अभ्यास करतो, म्हटलं थोडा थोडी टी व्ही बघतो आणि मग अभ्यास करतो. तर ते दाखवते मी तुम्हाला. तर हा बघा बसलेला आहे, इकडं अभ्यास पण घेतलेला होता पण टी व्ही चालू केलेली ना. म्हटलं दहा मिनटं मम्मी मी टी व्ही बघतो आणि त्यानंतर अभ्यास करतो. तर म्हटलं कर बाबा, नऊ वाजायला आलेले आहेत. तर चला किचनमध्ये आपण जाऊ, काय काय केलेलं आहे तुम्हाला दाखवते. तर इकडं बघा मस्त असं गुट्टं केलेलं आहे, कारण थंडीमध्ये ना गुट्टं खूप छान लागतं आणि उडदाचे पदार्थ थंडीमध्ये खावेत, कारण उडदाची डाळ असते ना ती उष्ण असते, त्यामुळे थंडीमध्ये गुट्टं किंवा उडदाची शेक असते ती खावी. सर्दी पडसं असं काही होत नाही, त्यामुळे उडदाचे पदार्थ आपण खावेत थंडीमध्ये. तर मी आज ना गुट्टं मस्त केलेलं आहे आणि त्यानंतर दाखवते तुम्हाला मी. इथं बघा आळूची पानं ना मी गावावरून आणलेली आहेत, किती मस्त हिरवीगार आहेत. तर आता थोडीशी पिवळी झालेली आहेत, कारण दुपारचं ना कडक असं ऊन लागतं ना, पावसाळ्यामध्ये हिरवीगार असतात एकदम, पण एवढी पण नाही, पण थोडीशी झालेली आहेत. आणि काढलेलं आहे साहित्य सगळं, स्वच्छ अशी आळूची पानं धुवून घेतलेली आहेत आणि भात पण झालेला आहे, तुम्हाला दाखवते. भात पण झालेला आहे. त्यानंतर इकडे बेसन पीठ काढलेलं आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, आळूची पानं स्वच्छ अशी धुवून ठेवलेली आहेत. आता आपल्याला वडी तयार करायला घ्यायची आहे, तर चला वडी तयार करायला घेऊ आपण. तर आपल्याला वडीमध्ये टाकण्यासाठी वाटण करून घ्यायचं आहे. तर ह्या दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, त्या टाकू. त्यानंतर एक इंच अद्रक टाकायचं आहे, त्यानंतर चार ते पाच मिरच्या टाकल्या. आता आपण हे कोथिंबीरचं देठ आहेत ना मोठं असतं मागचं, ते बारीक करून असं टाकायचं आहे, म्हणजे वडीमध्ये खूप छान वास असा येतो. आता या सर्वाचं ना बारीक असं वाटण तयार करून घेऊ. आता आपण मिरची, अद्रक, लसूण या सर्वाचं बारीक असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता मी आळूची वडी तयार करण्यासाठी बेसन घेतलेलं आहे इथं दोन वाटी. त्यानंतर दोन चमचे तांदळाचं पीठ घेणार आहे. आता एक चमचा हळद टाकते, एक चमचा धना पावडर टाकते, त्यानंतर एक चमचा जिरा पावडर टाकते. आता लाल तिखट छोटा चमचा एक चमचा टाकलेला आहे, कारण आपल्याला अजून मिरची पण टाकायची आहे. आता आपण मूठभर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पण टाकली. आता आपण मिरची, अद्रक, लसूण या सर्वांचं बारीक वाटण करून घेतलेलं हे वाटण टाकू सर्व. आता मी चवीनुसार मीठ टाकते. आता थोडीशी साखर टाकते. आपल्या वडीला चांगली चव येण्यासाठी यामध्ये थोडीशी एकदम साखर टाकायची. आता हे पीठ ना सगळं कालवून घ्यायचं या मसाल्यामध्ये. आता हे सगळं पीठ आहे ते कालवून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. आता यामध्ये पाणी घालून ना थोडंसं पातळ करून घेऊ. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलेलं होतं ना, त्या मिक्सरच्या भांड्याला सगळं वाटण लागलेलं होतं, त्यामध्येच पाणी घेऊन आता पीठ कालवून घेते. म्हणजे जे काही आपल्या मिक्सरच्या भांड्याला वाटण लागलेलं आहे ना ते पिठामध्ये मिक्स होतं, त्यामुळे मी असं पाणी घेऊन त्यामध्ये पिठामध्ये ओतलं. आता हे पीठ आहे ते सर्व कालवून घेते. जास्त पण पातळ पीठ करायचं नाही, जास्त घट्ट करायचं नाही, मीडियम असं पीठ तयार करून घ्यायचं. आपण भाकरीला पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ तयार करायचं पीठ, म्हणजे वडी आपली मस्त खुसखुशीत होते. यामध्ये ना तीळ सुद्धा टाकायचे, मी विसरली, आता टाकते. मी पांढरं तीळ टाकलं नव्हतं, तर आता ना एक चमचा पांढरं तीळ घेतलेलं आहे, या पिठामध्ये टाकायचं. म्हणजे ज्या वेळेला आपण वडी शिजवून तळतो ना आणि खातो त्यावेळेला खूप छान अशी वडी लागते आणि दाताखाली तीळ आली का नाही मस्त अशी वडी लागते. आता ही सर्व तीळ आहे ती या पिठामध्ये मिक्स करून घेते. तर आता बघा पीठ आपलं सगळं कालवून झालेलं आहे. तर जास्त पण घट्ट नाही, जास्त पण पातळ नाही, असं पीठ कालवून घ्यायचं, म्हणजे त्या वडीच्या पानावरती बसलं जातं. तर मस्त असं आपलं पीठ झालेलं आहे तयार. वडी आता थापून घेऊ आपण. आता मी पळपूट घेऊन त्यावर वडी थापून घेणार आहे. तर वडीची पानं स्वच्छ अशी धुवून ठेवलेली होती, चांगली नितळलेली आहेत. तर देठ सुद्धा काढून घेतलेले आहेत. ही पानं जर मोठी असतील ना तर लाटण्याने लाटून घ्यायची, म्हणजे ह्या शिरा असतात ना त्याच्यात ताट असे असतात मोठी पानं असल्यानंतर, पण ही छोटी पानं आहेत त्याच्यामुळे शिरा वगैरे काही ताट नाहीत, लाटून घ्यायची काहीच गरज नाही, अशीच थापायची आपल्याला. आता आपण वडी थापून घेऊ.
तर वडीला ना असं पातळ पीठ लावून घ्यायचं सगळीकडून. पानं एकदम छोटी आहेत, मस्त कवळी कवळी पानं आहेत, मस्त वडी होणार आहे आपली, कडक कुरकुरीत एकदम मस्त. बेसन पीठ आहे ते थोडंसं जाडसर आहे, कारण मागच्या आता ते पोळी होती ना, बेसन लाडू करण्यासाठी आणलेलं होतं, ते राहिलेलं होतं, तर म्हटलं काय करायचं, तर आता वडी करून टाकू. पिठलं पण खूप छान लागते असं थोडंसं जाडसर पिठाचं. पिठलं सुद्धा मी केलं होतं. तर बघा एक पान ह्या साईडला टाकलं तोंड, दुसरं पान आहे ते ह्या साईडला तोंड टाकलेलं आहे. अशी फिरवून टाकायचं. आता हे तोंड आहे ना ते इकडं करायचं, याच्यावरती पीठ टाकल्याच्या नंतर पातळ असं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे वडी ना आपली छान होते. आणि एक सारखं लावायचं, कुठं जास्त कुठं कमी असं लावायचं नाही, पीठ लावता वेळेस एकसारखं लावून घ्यायचं. आता इकडं तोंड आहे ना, तर हे तोंड आहे ते इकडं करायचं, म्हणजे वडी ना एकसारखी लेअर येतात वडीचे. चार किंवा पाच लेअर टाकायचे म्हणजे वडी छान लागते. मोठे असतील तर तीनच पानं टाकायची आणि छोटी असतील ना पानं तर चार पाच टाकायची. आता ना वडीला फोल्ड करून घेऊ आपण. फोल्ड करता वेळी पण एक फोल्ड मारला की पीठ लावून घ्यायचं, दुसरा फोल्ड मारला की पीठ लावून घ्यायचं आणि त्यानंतर मग अशी एकदम रोल करून घ्यायचा. तर बघा किती मस्त वडी तयार झालेली आहे, खूप छान अशी वडी तयार झालेली आहे आपली. वडीचे असे पदर सुटलेले असतात ना, ते असे चिटकवून घ्यायचे पिठानं, म्हणजे ज्या वेळेला आपण शिजवतो त्यावेळेला असं पदर सुटत नाहीत. आता आपण एका प्लेटमध्ये ठेवू. तर ही बघा प्लेट घेतलेली आहे, ह्या प्लेटमध्ये ना वडी अशी थापलेली आहे ती ठेवते. आता सगळ्या वड्या आहेत ना अशाच थापून घ्यायच्या आहेत. तर चला मी सगळ्या वड्या आहेत ना त्या अशाच थापून घेते. आता सर्व वडी आहे ना थापून घेतलेले आपण, मस्त एकसारखी थापून घेतली. आता इथं ना इडलीचं भांडं घेतलेलं आहे. इडलीच्या भांड्यामध्ये आपल्याला वडी आहे ती शिजत ठेवायची आहे, कारण इडलीच्या भांड्यामध्ये लगेच शिजली जाते आणि गॅस पण जास्त जळत नाही. त्यामुळे मी कधीही वडी करायची असेल तर इडलीच्या भांड्यामध्येच करते. तर आता हा लिंबू अर्धा कापून घेतलेला आहे, तो पाण्यामध्ये टाकू. तर पाणी टाकलेलं आहे खाली बघा. आता ह्या प्लेटा आहेत ना त्या याच्यावरती ठेवते आणि या प्लेटांना ना थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे आपली वडी ठेवल्यानंतर चिटकत नाही. तर हे बघा तेल घेतलेलं आहे, आता लावून घेते या प्लेटना. थोडंसंच लावायचं, काही जास्त लावायचं नाही, बोटाने लावायचं, नाही तर तुमच्याकडे ब्रश असेल तरी लावलं तरी चालते ब्रशनी. तर मी बोटानेच लावलं, माझ्याकडे पण ब्रश आहे पण ब्रशनं नाही लावलं. तर याच्यावरती ना थापलेली जी वडी आहे ना आपण ती ठेवू. तर अशी ठेवून घेते.
आता दुसरी प्लेट ठेवू आपण. तर दुसऱ्या प्लेटचे हे होल आहेत का नाही ह्या साईडला आहेत, तर ह्या साईडला मध्ये घ्यायचे, म्हणजे खालून ना वाफ सगळी वडीला बसली जाते. आता आपण ह्या प्लेटला सुद्धा तेल लावून घेऊ. वडी चिटकू नये खाली म्हणून आपल्याला तेल लावायचं आहे, जास्त नाही लावायचं, थोडंसंच एकदम लावायचं. आता ह्या प्लेटवरती पण आपण वडी आहे ती ठेवून घेऊ. आता या इडलीच्या भांड्याला आपण झाकण लावून घेऊ. हे इडलीचं भांडं असं पॅक बसतं आणि लवकर वडी शिजली जाते, त्यामुळे मी कधीही शिजवताना वडी इडलीच्या भांड्यामध्ये शिजवते. तर चला गॅस चालू करून आपण ना गॅसवरती ठेवू इडलीचं भांडं. आता मी गॅस चालू केलेला आहे, तर इडलीचं भांडं ठेवून देते गॅसवरती. इकडं आपलं गुट्टं पण तयार होतंय. आता भाकरी पण घालून घ्यायची आहेत. तर हे गुट्टं आहे ना ह्या साईडला ठेवते लास्टच्या शेगडीवरती आणि भाकरी घालून घेते. आता आळूच्या पानाची वडी थापून घेतली, त्यानंतर शिजायला पण ठेवलेली आहे. तर आपण आता भाकरी घालून घ्यायची आहे. आळूची वडी इकडे शिजत्या, गुट्टं पण मधल्या शेगडीवरती शिजते आणि भाकरी पण एका साईडला घालून घेते आता. तर कुकर आहे भाताचा झालेला आहे, तो खाली उतरून ठेवते आणि भाकरी घालून घेते. तर बघू आपलं गुट्टं पण शिजलेलं आहे का, शिजलं असेल पण खाली लागतं ना, त्यामुळे सारखं असं हलवावं लागतं. थंडीमध्ये गुट्टं खूप छान लागतं म्हणून मी आज केलेलं आहे. आणि ज्वारीची मस्त भाकरी करणार आहे. तर ज्वारीची भाकरी पण ना थंडीमध्ये खावी, कारण खूप चांगली असते शरीरासाठी आपल्या. तर चला मी आता भाकरी घालून घेते. साडेनऊ वाजून गेलेले आहेत. ओंकार पण जिमला गेलेला आहे ना, तो पण येईल आता, म्हणजे गरम गरम भाकरी होईल. आणि स्वयंपाक पण सगळा झालेला आहे, फक्त वडी शिजायची आहे ना तोपर्यंत आपल्या भाकरी पण होत आहेत. वडी झाली की लगेच तळून घेणार आहे. तर गरम गरम वडी पण होईल आणि भाकरी पण होतील, म्हणून म्हटलं थोडंसं लेट करू, म्हणून मी थोडंसं लेट केलं स्वयंपाक, कारण जेवत नाहीत लवकर, त्यामुळे लवकर करून पण काय फायदा नाही. म्हणून म्हटलं थोडासा स्वयंपाक लेट झाला तरी चालतोय. मिस्टर सुद्धा बारा किंवा साडेबारा वाजता येतात आणि मग थंड होतं सगळं, थंडी आहे ना त्यामुळे सगळं जेवण थंड होतं आणि चांगलं लागत नाही चव मग जेवणाला. मग ओंकार आता येईल, गरम गरम थोडीशी भाकरी पण होईल आणि वडी पण गरम गरम छान लागते म्हणून आता केलेली आहे. तर चला मी भाकरी घालून घेते आता. गुट्ट पण एकदम घट्ट झालेलं आहे, मस्त मस्त छान छान. आता गुट्ट पण बंदच करते, बाद झालं एवढं दाटसर. गुट्ट ना तुम्हाला खूप वेळा दाखवलेला आहे, त्यामुळे आज काय मी दाखवलं नाही तयार करता वेळ. तर आता बंद करते, झालेला आहे गुट्ट.
आता भाकरी पण थापून घेतलेली आहे. तवा गरम जास्त झालेला म्हणून गॅस बंद केलेला होता. आता चालू करते. आता तव्यामध्ये ना मी थापलेली भाकरी आहे ती टाकते. भाकरीला लगेच पाणी लावून घ्यायचं. भाकरीला चांगलं खालून डाग पडतात, त्यामुळे लगेच पाणी लावून घ्यायचं. आता हे पूर्ण पाणी सुकल्याच्या नंतर आपल्याला भाकरी आहे ना ती पलटी करायची आहे. तर मी भाकरी ना खालीच बसून थापते, कारण वरती मला थापता येत नाही, त्यामुळे खाली पाटावरती बसूनच मी थापते. आता पूर्ण पाणी ना सुकलेलं आहे भाकरीचं. आता पलटी करून घेऊ. मस्त अशी भाजलेली आहे गवळी गवळी. आता दुसरी भाकरी थापून घेते. तर भाकरी आपली मस्त दोन्ही साईड कडून भाजलेली आहे. तर ही बघा पाठीमागून भाजलेली आहे आणि ही समोरून भाजलेली आहे. मस्त अशी कडक भाकरी भाजलेली आहे. आता दुसरी भाकरी आहे ना ती पण टाकते तव्यामध्ये. आता ही पण भाकरी पहिली भाकरी भाजली ना तशीच भाजून घेऊ. तर सगळ्या भाकरी आहेत त्या अशाच मी करून घेते आता.
अब वो तो देखते हैं एक्सप्लोर में क्या चार्जेस होते हैं, कितना टाइम लगता है।
आता भाकरी पण सगळ्या घालून झालेल्या आहेत. आता वडी बघू आपली थंड झालेली आहे का आणि तळून घेऊ. तर थंड तर झालेलं आहे भांडा बाहेरून, तर आतून बघू आपण. आतून पण थंड झालेली आहे वडी, एकदम थंड झालेली आहे.
हम पहुंच गए हैं अभी
तर ही बघा प्लेटमधून ना लगेच वडी अशी सुटली जात्या, जशी आपण ठेवतो ना तशीच सुटली जाते, चिटकत नाही थोडी सुद्धा.
कि रात हो गया, जर्नी रही थी, मुझे बहुत ही अच्छा लगा।
तेल लावल्यामुळे ह्या प्लेटला वडी आहे ती चिकटली जात नाही, त्यामुळे थोडंसं तेल लावायचं ज्या वेळेला वडी आपण याच्यावरती शिजवायला ठेवतो त्यावेळेला. तर दोन्ही पण प्लेट मी बाहेर काढून घेते अशा. तर ह्या प्लेटवरती पण ठेवलेली आहे ना वडी, ती सुद्धा चिकटलेली नाही.
बाकी बज गए रात के आठ दस, ब्रेकफास्ट और बायो ब्रेक इस वाले पेट्रोल पंप पे पेट्रोल पंप पे लेते हैं ना बायो ब्रेक तो इजी रहता है लेडीज पैसेंजर्स के लिए,
बघा अलगद अशी निघत्या, थोडी सुद्धा चिकटलेली नाही खाली. आणि भांड्यामध्ये ना लिंबू टाकलेला, त्यामुळे भांडं सुद्धा खालून काळं झालेलं नाही, मस्त पांढरं उठलेलं आहे.
ऐसा लगा आपको आपका
आता या सर्व वडीचं ना पीस तयार करून घेते आणि तळून घेते.
अच्छा ना, वैसे टाइम नहीं मिला था सिलीगुड़ी में, तो इस वजह से मैं आपको दे दिया जाए।
तर चला भाकरी तर सगळ्या घालून घेतल्या, आता वडी तळून घेते.
बॉडी बनाई है
तर इथं बघा वडीचा आपण मस्त असं पीस तयार करून घेतलेला आहे. जास्त पण बारीक कापलेले नाही, जास्त पण मोठे नाही पीस केलेले, मीडियम साईजचे पीस तयार करून घेतलेले आहेत, कटिंग करून घेतलेले आहेत. तर असं मीडियम साईजचंच पीस करायचं, जास्त पण मोठे नाही जास्त पण छोटे नाही. तर इकडं तेल पण कढईमध्ये तापत ठेवलेलं आहे. आता ते काही गरम झालेलं नाही अजून, थोडा वेळ लागेल गरम व्हायला. गॅस पण आपला फास्ट आहे, होईल लगेच गरम. गरम झालं तेल की लगेच आपण तळून घेऊ. गावची भाजी किंवा आळूची पानं असतात त्याची वडी खूप छान लागते. गावची भाजीची चवच वेगळी असते, त्यामुळे आळूची पानं ना मी खूप सारी छोटी छोटी होती ती आणलेली होती, मोठी काही नव्हती म्हणून छोटीच घेऊन आलेली होती. तर आता तळून घेते, मस्त अशी थापून घेतली. तुम्हाला दाखवलं मी कशी थापली ते, काय काय टाकली या वस्तू त्यामध्ये. तर अशी वडी तयार केल्यानंतर खूप छान मस्त अशी लागते आणि चविष्ट पण एकदम चवदार लागते वडी ही. त्यामुळे मी तुम्हाला दाखवलं की मी वडी तयार कशी करते. तर चला, तेल पण आपलं गरम झालेलं आहे, वडी आहे ती तळून घेऊ. तर आपलं ना तेल पण गरम झालेलं आहे, थोडीशी वडी सोडून बघते. तर मस्त असं गरम झालेलं आहे तेल. तर सगळी वडी आहे ना सोडून घेऊ. जास्त पण पीस सोडायचं नाही तेलामध्ये, हलवा येईल एवढंच पीस आपल्याला त्या तेलामध्ये सोडायचं आहे. आता सगळे पीस सोडून घेतले मी. गॅस आहे तो कमी करते कारण जास्त तेल आपलं गरम झालेलं आहे. मीडियम असा ठेवायचा आहे गॅस. वडी ज्या वेळेला खालनं कडक होती ना त्यावेळेलाच पलटी करायची. तर झालेली आहे कडक अशी खालून, कारण आपलं तेल खूप गरम झालेलं होतं ना. तर बघा पिवळा कलर आलेला आहे वडीला खालनं, मस्त वडी तयार झालेली आहे छान. लेअर बघा खूप सुंदर असे लेअर सुटलेले आहेत. चार चार पाच पाच पानावरती पीठ थापून आपण वडी थापून घेतली म्हणून असं लेअर सुटलेले आहेत. तर आता तीन मिनिटं चांगली वडी आपली दोन्ही साईडकडून भाजलेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त का ना वडी आपली झालेली आहे तयार. तर या तव्यामध्येच मी काढते, भाकरीचा तवा आहे ना त्यामध्येच काढते. सर्व तेल आहे ना ते असं नितळून काढायचं, थोडं सुद्धा ठेवायचं नाही वडीमध्ये. सगळी वडी आहे ती काढून घेऊ. आता ही जी राहिलेली वडी आहे ना ती तेलामध्ये सोडू. तर बघू शकता तुम्ही किती मस्त अशी वडी तयार झालेली आहे. तुम्हाला दाखवते एक तोडून.
हे बघा कुरकुरीत एकदम झालेले आहे, जास्त पण तेल नाही वडीमध्ये राहिलेलं. बघा किती मस्त अशी वडी तयार झालेली आहे, खूप छान अशी झालेली आहे. आता ना ओमकार पण जिमवरनं आलेला आहे, तर सगळं जेवण आहे ते बाहेर घेतलेलं आहे. तर आम्ही सर्व ना जेवण करून घेतो आता. तर चला बाहेर तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा जेवण घेतलेलं आहे बाहेर आणि मुलांना पण जेवायला वाढते. इथं बसलेले आहे ओमकार, विघ्नेश. विघ्नेश अभ्यास करतोय, ओमकार टी व्ही बघतोय. तर चला आता मी जेवाय घेते. ओमकार पण जिमवरनं आलेला आहे. तर सर्वांनी जेवण करा या. आता आम्ही सर्वांनी जेवण करून घेतलं. भांडी वगैरे आणायचे आहेत, बाहेरच अजून आहे. तर ही बघा भांडी वगैरे अजून उचललेली नाहीत. विघ्नेश जेवतोय म्हणा, म्हणून भांडी उचललेली नाहीत. तर भांडी सर्वात आणते आणि भांडी पण घासून घेते. तोपर्यंत मिस्टर येतील. मिस्टर पण आलेले नाहीत अजून कामावरून. तर ते बोलले होते बारा वाजतील, तर आता सव्वा अकरा वाजलेले आहेत. तर भांडी होईपर्यंत ते सुद्धा येतील. तर चला मी सर्व भांडी आणून ठेवते किचनवरती आणि घासून घेते. सर्व भांडी आहे ती घासून घेतली. किचन होता सगळा घासून घेतला, धुवून घेतला, मस्त क्लीन करून घेतलेला आहे. आता सर्व काम माझं झालेलं आहे. अजून मिस्टर काय आलेले नाहीत. रात्रीच्या साडे अकरा वाजलेले आहेत. तर व्हिडिओचा एंड मी इथंच करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना शुभरात्री.